भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मोलाची कामगिरी बजावलेल्या देभ गांधीवादी स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर कृष्ण भीमराव अंत्रोळीकर स्मृती प्रतिष्ठानचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यावर्षी TV9 Marathi ब्युरोचे चीफ सागर सुरवसे यांना गझनफर कार हुतात्मा अब्दुल रसूल कुर्बान हुसेन स्मृती पत्रकारिता पुरस्कार, ABP माझा वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी आफताब अनवर शेख यांना देभ कर्मयोगी कार रामभाऊ राजवाडे स्मृती पत्रकारिता पुरस्कार, तसेच श्रीमती मनीषा भाऊसाहेब जाधव आरोग्य सेविका यांना स्वातंत्र्य सेनानी देभ डॉक्टर अंत्रोळीकर स्मृती आदर्श समाजसेविका पुरस्कार देण्यात येणार आहे. 5000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हे पुरस्कार सुप्रसिद्ध व ज्येष्ठ राजकीय विचारवंत प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांच्या हस्ते दिले जाणार असून यावेळी त्यांचे महाराष्ट्राचे बदलते राजकारण या विषयावर व्याख्यान होणार आहे. या समारंभाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत प्राचार्य नरेश बदनोरे हे भूषवणार आहेत. हा समारंभ गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात आयोजित करण्यात आला असून नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर व सचिव मोहन अंत्रोळीकर यांनी केले आहे.